पायाखालचे दगड पूर्ण स्लिप होत आहे.
हळूहळू रशी सोडत जा तुम्ही. हा, हळूहळू. हा एक.
अखंड प्लास्टिकचं साम्राज्य. kokankadyaच्या दुसऱ्या पॅचवर तुम्हाला असा भयानक असा पॅच पाहायला भेटल. हा नुसता असा प्लास्टिकच प्लास्टिक आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भन्नाट अशा ॲडव्हेंचर भरल्या व्लॉगमध्ये आणि मी तुमचा होस्ट Prashil अंबादे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण आलो आहोत सह्याद्रीमध्ये एका नवीन ॲडव्हेंचरसाठी आणि आपला आजचा टार्गेट असणार आहे महाराष्ट्रातील सर्वात उंच असलेला kokankada. त्या जागेवरून आपल्याला रॅपलिंग करत करत खाली उतरायचं आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगेत आपल्याला अनेक चमत्कार पाहायला मिळतात. त्यापैकीच एक चमत्कार म्हणजे हरिश्चंद्र डोंगर रांग. ठाणे, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा अजस्त्र डोंगर म्हणजे हरिश्चंद्रगड. 3000 फूट उंच असलेल्या या गडावर हजारो वर्षापूर्वींच्या बघण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. यातीलच एक मुख्य आकर्षणाची गोष्ट म्हणजे हरिश्चंद्रगडावर असलेला 1800 फूट रौद्र महाकाय kokankada, जो भारतातील प्रत्येक क्लाइंबरचा ड्रीम म्हणून ओळखला जातो. आणि याच कोकणकड्यावरून महाराष्ट्रातील सर्वात उंच म्हणजेच 1800 फूट उंचावरून रॅपलिंग करण्यासाठी आज आपण आलो आहोत हरिश्चंद्रगडावर. आपली टीम या जागेवर आली आहे आणि ते हळूहळू करून पूर्ण सेटअप वगैरे तयार करत आहे. हा सेटअप तयार करण्यासाठी जवळपास 2 तास लागणार. हरिश्चंद्रगडावर असलेला kokankada 1800 फूट उंच असून रॅपलिंगसाठी याला 3 टप्प्यांमध्ये डिवाइड केला आहे. या जागेवर आल्यावर सेफ्टीची होऊ शकेल तेवढं जास्तीत जास्त सेफ्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जर या रिलिंगच्या थोडंसं त्या बाजूला जर जायचं असेल म्हणजे शूटिंग करण्यासाठी मला, किंवा काही सेटअप पाहण्यासाठी, तर मग आपल्याला हार्नेस लावून हे जो क्यारा आहे हे तिथं अटकवायचं आहे एक्स्ट्रा सेफ्टीसाठी, कारण या जागेवर बहुत जोराजोरात हवा सुरू राहते. थोडासा हवाचा झोका आला ना तर वांदेच होऊ शकते डायरेक्ट खाली.
कोकणकड्याचा पहिला टप्पा 800 ते 1000 फूट उंच असून यातील 80% टप्पा पूर्ण ओव्हरहँग आहे, ज्यामध्ये आपण हवेमध्येच लटकत ग्रॅव्हिटीने खाली जात असतो. कोकणकड्याचा दुसरा टप्पा 500 फूट उंच असून रॅपलिंगसाठी हा सर्वात सोपा टप्पा मानला जातो. त्यानंतर सुरू होते स्क्री पॅच,
पायाखालचे दगड पूर्ण स्लिप होत आहे,
जो या जागेला थोडा चॅलेंजिंग बनवते.
भयानक पॅच आहे.
या जागेवर चालत असताना आपल्याला रॉकफॉलचा सामना करावा लागतो. कोकणकड्याचा लास्ट म्हणजेच तिसरा टप्पा हा 500 फुटाचा असून इथून खाली उतरत असताना कोकणकड्याचा ओरिजिनल व्ह्यू पाहायला मिळतो.
या जागेवर एक चॅलेंजिंग पोर्शन म्हणजे इथं आहे मधमाशांचे बहुत जास्त पोळे. 2024मध्ये सह्याद्रीच्या पूर्ण रेंजमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त कारवीचे फुलं पाहायला भेटले होते आणि या कारवीच्या फुलांपासून मध काढण्यासाठी बहुत साऱ्या मधमाशा आल्या होत्या. त्याच्यापैकी इथं डेमो पहा, डेमो.
कोकणकड्यावर आपल्याला दोन मुख्य चॅलेंज पाहायला मिळतात. यातील एक चॅलेंज म्हणजे रॉकफॉल, तर दुसरा चॅलेंज म्हणजे इथं असलेल्या मधमाशा. या मधमाशांमध्ये आपला सेटअप तयार होणार का आणि सेटअप तयार झाला तरी सुरक्षित आपण रॅपलिंग करू शकणार का, असे अनेक प्रश्न माझ्या मनात कंटिन्यू फिरत होते.
फायनली पूर्ण सेटअप तयार झाला आहे मित्रांनो. आणि आता हळूहळू सूर्य पण मावळून राहिला आहे आणि या मावळत्या सूर्यासोबतच आपले एक एक व्हॉलेंटियर खाली चालले आहे.
हे टाकू शकता.
kokankada हे माझं ड्रीम होतं, ड्रीम कम्प्लिटेड. आणि उद्या सकाळी आता सेकंड स्टेशन आणि kokankada उद्या सबमिट.
अभिजित भाऊ सुरक्षित जाऊन खाली पोहोचलाय. जेवढी हाईट होती तेवढाच रोप खाली गेला होता, तो आता हळूहळू वर खिचत आहे.
बस बस बस.
कोकणकड्याचा पहिला टप्पा 800 फूट उंच असून हा टप्पा खाली उतरण्यासाठी जवळपास 6 ते 8 मिनिट लागू शकतात.
ऑलमोस्ट आपण पूर्णपणे तयार झालो. बस आता आपण सेफ्टी हेल्मेट लावून टाकू आणि आता आपलाच नंबर आहे. हळूहळू सूर्य बी तिकडं पूर्ण मावडून राहिला आहे. हार्टबीट वाढले रे का म्हणता?
तू एकटाच नको लावू बाबा फक्त.
बाप रे, कडा भयानक, खाली पाहिला तर भीती वाटतंय. ओके आलो सर. तिकडे बाकीची आपली गँग आहे जे आपल्याला कंट्रोल करत आहे. Okay okay okay, landing landing, पाय टेकत आहे. एक सेकंड, एक सेकंड. हा वो खतरनाक. आज आपण कोकणकडेची रॅपलिंग केली, जे महाराष्ट्रातली सगळ्यात उंच रॅपलिंग आहे. बहुत जबरदस्त एक्सपिरियन्स होता, बहुत प्यारा.
कोकणकड्याच्या पहिल्या पॅचवर तर आपण सुरक्षित येऊन पोहोचलो, जिथे आपल्याला पूर्ण स्क्री पॅच पाहायला मिळत होता आणि इथूनच सुरू होणार होता खरा ॲडव्हेंचर.
हे बघ, ए बिलकुल बी चालताना सावधगिरीने चालायचं, एक बी दगड खाली ढासळला नाही पाहिजे.
पाय असा ठेवायचा आहे तुम्हाला,
बिलकुल
एक बी दगड खाली ढासळला नाही पाहिजे.
बिलकुल.
स्क्री पॅच म्हणजे पायवाटेचा एक असा टप्पा जिथे माती भरल्या पायवाटेवर छोटे मोठे दगड असतात, जिथून चालत असताना घसरण्याचे चान्सेस तसेच दगड अंगावर येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात.
काही भरोसा नाही इथं दगडांचा. आरामात आरामात, एक मिनिट.
पायाखालचे दगड पूर्ण स्लिप होत आहे. भयानक पॅच आहे हा, नुसता दगड मातीचाच. थांब थांब रंजिता, येऊ दे. भाई श्वासही घेतला तरी पाय स्लिप होत आहे.
आरामात आरामात, घाई करू नको.
हो, आजपर्यंत पार केलेला सगळ्यात रिस्की पॅच, स्क्री पॅच.
कोकणकड्याच्या पहिल्या टप्प्यावर आम्ही रात्री टेंट स्टे करणार होतो आणि म्हणून टेंट लावण्यासाठी प्रॉपर जागा शोधण्यासाठी हा स्क्री पॅच पार करणं गरजेचा होता.
ऑलमोस्ट सूर्य पण डुबलाय, रात्र झाली. न उरलेले दोन खतरनाक टप्पे ते उद्या आपण पार करू तिथून.
TTRचा एक फायदा आहे बघा, व्यवस्थित साफ होते, पायाला लागत सुद्धा नाही.
रंजिता, कसा होता आजचा तुझा एक्सपिरियन्स?
जबरदस्त. उद्या 15 पार्टिसिपेट आहेत, त्यांचा अनुभव, त्यांना काय आवडलं, मॅनेजमेंट कसं आवडलं, सेफ्टी कशी होती आपली, त्यांच्या फीडबॅकमधूनच आपला आनंद.
माझं स्वप्न होतं kokankada rappelling करायचं. मी 3 वेळा येऊन गेलो आहे हरिश्चंद्रला, पण तिन्ही वेळा मला kokankada rappelling नाही मिळालं. पण सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर टीममुळे तर ते सक्सेस झालेलंच आहे.
ऑलमोस्ट अंधार झाला आहे, सूर्य पूर्ण मावळला आहे आणि इथं आपला टेंट पण तयार झाला आहे. बस आता याच्याच अंदर जाऊ ना, आपण 5 लोक राहणार आहोत.
या कोकणकड्यावर झोपताना दोन चॅलेंजेस आहे. कोकणकड्याच्या कड्यामध्ये बहुत साऱ्या मधमाशा आहे आणि सूत्राच्या मिळालेल्या माहितीनुसार हा जो kokankada आहे, या कोकणकड्याचा दगड जो आहे तो ठिसूळ झाला आहे आणि मग जोरात वाहणाऱ्या हव्याकारण इथं दगडं पण तुटून खाली पडत राहते. अजूनपर्यंत दगड तर नाही पडला आहे, पण अशी माहिती भेटली आहे का दगड पडते. तर आपल्याला पूर्ण सावधगिरी बाळगून इथं रात्र काढायची आहे, म्हणजे अर्धा भीतीतच निघणार आहे आपली रात्र.
गुड मॉर्निंग दा, उठ.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे दुसऱ्या सकाळी. काल रात्री कोकणकड्याचा जो व्ह्यू होता, चांदण्या, आहा मजाच येऊन गेली. थंडी वाटली का?
3 वाजल्यापासून ते गारवा चालू झाला. हवा जशी चालू झाली तशी तो गारवा चालू झाला. बाकी थंडी रात्रभर नव्हती.
या कोकणकड्याची खासियत बघा, आता वाजले 8 आणि 8 वाजता तिथं सूर्याचे किरण आले आणि एक्झॅक्ट 11-12 वाजता सूर्य डोक्यावर येईल. आपण तोपर्यंत पूर्ण सावलीत आहोत, पण त्याच्यानंतर जसं 12 वाजले तर पूर्ण सूर्य डोक्यावर येईल आपल्या तिकडे.
वाटाणे वाली मॅगी.
पोटभर नाश्ता केल्यानंतर सुरू झाला ओरिजिनल ॲडव्हेंचर.
kokankada rappelling करून आपण पहिल्या टप्प्यावर आलो होतो. 800 फूट रॅपलिंग होती आणि आपण रात्रभर इथं थांबलो होतो टेंट टाकून. सगळ्या गोष्टी समेटून आता आपण चाललो समोर. आता समोर आपल्याला अजून 2 रॅपलिंगा करायच्या आहे.
कोकणकड्याच्या पहिल्या पॅचवर हजारो प्लॅस्टिक बॉटलाचा कचरा पाहायला मिळाला.
प्लॅस्टिकच्या बॉटलीसोबत प्लॅस्टिकचे कंगवे बी असे फेकून आहे. कोण आहे?
या जागेवर चालत असताना एक नजर वरच्या बाजूला असणे खूप गरजेचे आहे, कारण वरच्या बाजूने कधी कोणता दगड खाली येईल आणि आपल्याला इजा करेल काही सांगता येत नाही. म्हणून अशा जागेवर स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी, तसेच कंटिन्यू डोक्यावर हेल्मेट लावून ठेवावे.
एक नजर आपली वर राहणं गरजेचं आहे, कारण वरून दगड पडत राहते खाली, आणि एक नजर आपली खाली राहणं गरजेचं आहे, कारण इथून आपले पाय पण स्लिप होत राहते. हे जे दगड दिसतंय, आरामशीर जा लागेल इथून. हे दगड दिसतंय, हे जे दगड आहे या मातीला असे असे चिपकून आहे. जर तुमचा हलकासा धक्काही लागला तर हे डायरेक्ट असे खाली जात आहे आणि मग डायरेक्ट खोल दरीमध्ये. माझंच कंटेंट पण असे मोठमोठे दगड इथून पडताय चालताना सांभाळून. पूर्ण ट्रॅव्हर्स आहे हा, असा ट्रॅव्हर्स मारत ना असा तिरपा आहे पूर्ण, दगड एकदम स्लिपरी आहे.
जर या जागेवर आपली प्रॉपर सेफ्टी नसली आणि जर आपला पाय इथून स्लिप झाला तर आपण डायरेक्ट 1000 फूट खोल दरीत खाली कोसळू शकतो.
हे मोठमोठे दगड दिसताय, आपला पाय पाक एवढूसा दिसताय आणि पूर्ण लूज आहे. हे
तिथनं पडला काही ससाने पडला.
आपण 800 फूट या रोपनं खाली आलो आहोत इथं, आणि इथं आल्यानंतर इथं छोटासा स्टेशन आहे जिथं 4-5 लोक राहू शकते, आणि मग इथूनच आपल्याला खाली उतरत जायचं आहे. आता हा 500 फुटाचा एक टप्पा असणार, तिथून आपल्याला खाली जायचं आहे.
हळूहळू रशी सोडत जा तुम्ही. हा हळूहळू, हा एक या हळूहळू.
होते बस. <laughs> किती वेळा हळूहळू.
पोचू काय नको म्हणणं. अशक्य सुंदर सह्याद्री.
मित्रांनो, या जागेवर आल्यानंतर आपले सहकारी मित्र आलेत वरून 800 फुटावरून आणि थेट आपल्यासाठी बघा का आणलाय त्यांनी. धन्यवाद, धन्यवाद दादा.
अरे धन्यवाद.
हो घ्या.
आपण हा पराठा खातच होतो की तितक्यातच एक अजीबोगरीब रॅपलिंग पाहायला मिळाली. माझ्या जीवनात मला पहिल्यांदाच एवढी हटके रॅपलिंग पाहायला मिळाली.
आता आपण चाललो आहोत दुसऱ्या स्टेशनवर, जो जवळपास 500 फूट उंच असणार आहे.
कोकणकड्याचा दुसरा टप्पा हा 500 फूट उंचीचा असून हा टप्पा रॅपलिंगसाठी सर्वात सोपा टप्पा समजला जातो, कारण या टप्प्यावरून रॅपलिंग करत असताना आपले पूर्ण पाय वॉलला टच होतात.
चलो चलो, जोपर्यंत भिंतील पाय टेकते तोपर्यंत खालची दरी दिसत राहते. रॅपलिंग करण्यासाठी कोकणकड्याचा दुसरा पॅच बहुतच मस्त आहे. डायरेक्ट भिंत आहे जी आपल्याला थेट खाली घेऊन चालली आहे. आता आपण ओव्हरहँग पॅचला चाललो. ओके, आपण गोल घुमत आहो. वो गोल घुमत आहो, गोल घुमत आहो, गोल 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 गोल. बढिया, बहुत बढिया. ओके, डायरेक्ट बसणार आहो. थांब, तो लासल मला. फायनली आपण दुसऱ्या टप्प्यावर तर येऊन पोहोचलो आहोत सुरक्षित. दुसरा टप्पा एकदम सोपी आणि इझी होता, पण या जागेवर आल्यानंतर आपल्याला भयानक असा कचरा पाहायला भेटताय. प्लास्टिकचा कचरा, पूर्ण प्लास्टिकच्या बॉटल आहे.
जिकडे दिसेल तिकडे प्लास्टिक प्लास्टिक.
कोकणकड्याच्या पहिल्या पॅचवर किती बॉटल होत्या ते आता पाहिल्या, पण त्याच्यापेक्षा जास्त बॉटल या कोकणकड्याच्या दुसऱ्या पॅचवर आहे. या तुम्हाला दाखवतो. हा दिसतंय प्लास्टिकचं साम्राज्य, अखंड प्लास्टिकचा साम्राज्य मित्रांनो, अखंड प्लास्टिकचं साम्राज्य जो तुम्ही कोकणकड्यावर इथं तयार करून ठेवलाय लोकांसाठी. दिसतंय? या तुम्हाला तिकडे दाखवतो अखंड प्लास्टिकचं साम्राज्य. प्लास्टिकच प्लास्टिक आहे. दिसतंय? <laughs> अखंड प्लास्टिकचं साम्राज्य. कोकणकड्याच्या दुसऱ्या पॅचवर तुम्हाला असा भयानक असा पॅच पाहायला भेटल. हा नुसता असा प्लास्टिकच प्लास्टिक आहे. हा. कसा न्यायचा आहे एवढं प्लास्टिक खाली, प्रश्नच आहे.
हा प्लास्टिकचं दृश्य पाहिल्यावर तुम्हाला थोडंसं वाईट वाटेल मित्रांनो, पण हा मानवनिर्मित प्लास्टिक कचरा आहे, जे आपल्यापैकीच काही लोकांनी तयार केलेला हा प्लास्टिकचा कचरा आहे. कोकणकड्याची आपण रील पाहतो, कोकणकड्यावर खालून वाहणारी हवा वर वाहत राहते, मग लोक तिथून काही कचरा, प्लास्टिक, झाडाच्या फांद्या खाली फेकतात आणि ते हवेद्वारे वर जाते न रिटर्न कोकणकड्यावर पडते. पण ज्या बॉटला ज्या कचरा वर नाही जाऊ शकत तो डायरेक्ट थेट खाली येते आणि मग असा पूर्ण साम्राज्य तयार होते, प्लास्टिकचं साम्राज्य. पाहता पाहता आपला दुसरा टप्पा पार झाला आणि सूर्य पूर्ण आपल्या डोक्यावर आला आहे. आता हा दुसरा टप्पा 500 फुटाचा होता, हा पार झाल्यानंतर आता आपल्याला इथून काही दूर असं खाली चालत जायचं आहे. आपले पाय वगैरे टेकते, पण हा पूर्ण स्क्री आहे, म्हणजे जिथं आपण चालत आहोत तिथं असे छोटे छोटे दगड आहे, जिथं लात पडली तर दगड डायरेक्ट खाली जाते, तिथं काळजीपूर्वक आपल्याला जायचं आहे.
दुसऱ्या टप्प्यापासून ते तिसऱ्या टप्प्यापर्यंत पूर्ण स्क्री पॅच पाहायला मिळतो, जिथून चालत असताना पायाखालचे दगड कंटिन्यू सरकत असतात.
ओके, पूर्ण दगड आहे जे डायरेक्ट. थांबा, तुम्ही हाला नको इथे एकावर.
हां.
ठीक आहे, तुम्ही थांबून राहा एकाच जागेवर.
हां, हां.
पूर्ण स्लिप होत आहे हा पॅच. हा जो पॅच आहे इथे दगड आहे, हात पाय सुटला का डायरेक्ट आपण खाली आहोत. थांबा मी करतो ते. येऊ द्या. हां, डावा पाय आता खालीच येऊ द्या डायरेक्ट. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, मी सांगतो. ओके, बेस्ट, कंटिन्यू आरामशीर. त्यावाल्या टोकपासून रॅपलिंग आहे. ओके, आता इथून हे दगड सांभाळत जावं लागेल आपल्याला. थोडसे पाय हल्ले का डायरेक्ट दगडच खाली चालले. ओके, इथे ते चेंज. तो पहिला टप्पा जो जवळपास 800 ते 1000 फुटाचा आहे, हा दुसरा टप्पा 500 फुटाचा आहे. तिथून अजून आपल्याला असं स्क्रीद्वारे, म्हणजे जिथं दगड आहे तो पॅच पार करत करत खाली जायचा आहे. आणि मग एक लास्ट टप्पा जो 300 फुटाचा असेल, टोटल 1800 फूट अशी रॅपलिंग. हा,
आणि फायनली अफाट कष्टानंतर आपण येऊन पोहोचलो रॅपलिंगच्या तिसऱ्या टप्प्याजवळ.
स्वागत आहे दादा, कसे आहात?
धन्यवाद मंडळ, तुझा आभार आहे. मी तुझे खूप व्हिडिओ पाहतो, खूप खूप पाहतो.
अरे thank you, thank you so much दादा.
शील भाऊ
दादा, कसा होता तुमचा अनुभव?
खूप छान. आणि तुमच्या लोकांचं प्रोत्साहन बघून आम्हाला जरा जोश आला आणि आम्ही हा प्रयत्न केला आणि सक्सेसफुल झालो.
बेस्ट है, बेस्ट. आपको आपको आना रहेगा तो ये बेस्ट है kokankada करने के लिए.
एकदम कडक एक्सपिरियन्स होता. <laughs> घाबरत घाबरत पण कंप्लीट केलं आणि
वाटले पण चांगलं वाटलंय.
एकदम भारी वाटतंय.
ओके, या पहिले
दोन रॅपलिंग झालेत, आता एक लास्ट बाकी आहे, then the achievement.
कोकणकड्याचा तिसरा टप्पा 300 ते 350 फूट उंच असून हा टप्पा सुद्धा रॅपलिंग करण्यासाठी सोपा समजला जातो.
एकदा हा kokankada तर पहा. जेव्हा कधी आपण या पॅचवर येतो, म्हणजे हा शेवटचा पॅच आहे, इथून डायरेक्ट खाली, तर हा पूर्ण असा महारौद्र रूप दिसून राहिला आहे कोकणकड्याचा, खतरनाक. तर मित्रांनो, फायनली आपण आता कोकणकड्याच्या सगळ्यात शेवटच्या पॅचवर आहोत. हा शेवटचा 300 फुटाचा पॅच आहे. हा रॅपलिंग करून आपण थेट जाऊन पोहोचू डायरेक्ट बेसवर, म्हणजे खाली. मग तिथून थोडीशी ट्रेकिंग असणार. हे इथं दगड दिसत आहे, हे पूर्ण लूज आहेत. मस्त डायरेक्ट जमिनीला पायच टेकत आहे आपले रॅपलिंगला. आरामशीर हळूहळू चाललो आपण. ओके, आरामशीर चाललो.
ओके मनोज भाऊ, ओके. हो हो सो मित्रांनो, फायनली आपण येऊन पोहोचलो या जागेवर. मनोज दादा आहे. आणि फायनली अशा प्रकारे या कोकणकड्याचा हा तिसरा टप्पा आपण सुरक्षितरित्या पार केला आहे. मित्रांनो, 3 रॅपलिंगचे पॅच कंप्लीट झाल्यानंतर अजूनही आपल्याला आता असं चालत चालत जवळपास बहुत खालीपर्यंत जायचं आहे. <laughs> तर याच पॅचला कव्हर करत करत आता आपण उतरत आहोत हळूहळू.
आणि फायनली अशा प्रकारे कोकणकड्याच्या वरून चालू केलेली रॅपलिंग 1800 फूट खोल खाली येऊन संपते. रॅपलिंगचे तीनही टेक्निकल टप्पे पार झाल्यानंतर सुरू होते दगडांची नाळ, जिथून जवळपास 1.5 ते 2 तासात आपण जाऊन पोहोचतो बैलपाडा या बेस विलेजमध्ये.
रस्ता थोडा ट्रिकी आहे पण इझी आहे. पाहताय कसा उतरा लागत आहे मित्रांनो, असंच उतरा लागते. आणि पूर्ण नाळ उतरत आता आपण जाऊन पोहोचू बैलपाड्याला.
तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात उंच kokankadyaच्या rappellingचा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर याला लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेली बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पटकनात पटकन पोहोचेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकनच सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.